किती वाजेपर्यंत येणार हो?
दोन तास ते मी येतोय बापरे.
हा
येतो आठ नऊ.
चार्जरचे नाही हे.
पिलू पिलू कुणीकडे निघाला?
हा फक्त चार्जरची पिन. आज तुकडे चाललो
आठू का नाही
श्री दादाकडे.
ते
मला बोट दाखवून सांगतोयस, मग इकडे येऊन सांग ना.
त्या जाऊन सांगू मी मी श्री दादाकडे चाललो.
शी दादा नाही, श्री. काय म्हणायचं?
हे धर अंशू.
जायचे
मला चारशे दे, चष्मा दे, दे दे.
नाही नाही.
तर हा काहीतरी काय आहे हे हो?
रामन लक्ष्मण.
राम लक्ष्मण आहे असे बनले इकडे, राम आणि रावण.
नाही नाही, रामन रावण.
सिटीला न्यायला आलोय. तुला असेल तर माझ्याशी युद्ध खेळावं लागेल. तू तर होतं तयार.
अच्छा, ही काय पद्धत आहे?
म्हणजे ते खेळली ती.
खेळली आता
त्यांना पैसे आणि तांदूळ द्यायची.
पैसे द्या
माझ्याकडे नाही सुट्टी पैसे.
माझ्या पर्समध्ये वरती, लाल पर्समध्ये, ह्याच्यावर मशीनवर.
आहेत ना कुठे आहे तुला? जा तुम्ही. काय बसणार?
तुम्हाला माहिती आहे का आता तुम्ही कुठे दिसणार? ही काय पद्धत होती सांगा मला आता. काय करत होते तुम्ही? कसलं युद्ध? तर ही आज इकडची पद्धत आहे की आज इकडची रंगपंचमी आहे आणि इकडं असं खेळ करून दाखवतात मुलं. आणि काय मिळतं मग तुम्हाला? पैशानी तांदूळ मिळतात.
पप्पा
मजा आली तुला?
पप्पा बोलवते मी.
हा रुसून बसलाय उंदीर.
पप्पा.
करू ना अपलोड तुमचा व्हिडिओ मी यूट्यूबला करा. लास्ट आहेत पोरं.
तर मग ह्या पोरांना तांदूळ दिले थोडेसे आणि पैसे दिले. आणि इकडची ही पद्धत आहे किंवा इकडची ही परंपरा आहे म्हटलं तरी चालेल की असं खेळ करून दाखवतात मुलं छान असं मस्तपैकी. फारच लाजत होती पोरं. तर गॅस संपल्यामुळं चुलीवरती स्वयंपाक चालू होता. मला भाकरी काही चुलीवरती जमत नव्हत्या, मला बसायला तिथं जमत नव्हतं, पण प्रयत्न चालू आहेत. आणि भाकरी थोड्याफार जास्तच डाग पडत होते भाकरींना, लालसर होत होत्या, तांदळाच्या भाकरी असल्यामुळं लालसर होत आहे. आणि बघू शकता आठ भाकरी घालून झालेल्या आहेत माझ्या. आणि फारच वेळ लागतो आहे कारण पायावरती बसायला वगैरे होत नाही, असं भाकरी घालायला सवय झालेली आहे, उभं राहून आपल्याला स्वयंपाक करायची ना, त्याच्यामुळे वेळ पण लागतो आहे फार. आणि इतकी गरमी आहे आणि एवढ्या गरमीमध्ये चुलीवरती स्वयंपाक फारच अवघड पडते. तर ब बऱ्यापैकी गावाला असंच करतात सगळे.
काय बनवले का?
भाकरी बनवल्या, करपल्यात बघा भरपूर साऱ्या.
चुलीवरती बनवलं ना, गॅस संपलाय ना.
गॅस संपून तीन दिवस झाले, तीन दिवस झाले चुलीवरच भाकरी चालू. विसरलं की काय? गॅस का आणत नाहीये? जळतंय ते, जमाना झाला चुलीवर.
परातीमध्ये करायला पाहिजे.
मला परत हे जमतात का तेव्हा? आणि ह्याचं पण पाय मोडलाय पोळपाटाचा. एवढं गरम होतंय ना चुली समोर कसं तर काय माहिती.
तर भाकरी झाली आणि ह्या ताटाखाली झाकून ठेवले. कोगलीची भाजी म्हणतात त्याला, म्हणजे छोट्या फणसाची भाजी. तर ती आमच्या सासूबाईंनी काहीतरी शिजवून कुस्करून अशी ठेवली आहे मावस सासूबाईंनी, आणि त्या तिची भाजी करणार आहेत. मला तर काही नाही जमत, कारण कधी मी बघितलंच नाही. आणि आमचे पप्पा मध्ये मध्ये येऊन बोलत होते, मला त्याचा फारच राग येत होता, कारण एकतर मी वैतागली होते चुलीसमोर बसून. आणि खरं तर आता तुम्ही म्हणाल की काय नवल, गावाला सगळ्याच बायका अशा करतात, पण मला सवय नसल्यामुळे त्रास होतोय. आणि असं काही नाही की मला देखील आवडतं चुलीवरचं जेवण, पण आता इत इथं इतकी गरमी पडली आहे की चुलीसमोर काय घरात बसावं असं वाटेना झालं आहे, एवढी गरमी पडली आहे इकडं. आणि ही कोगलीची भाजी म्हणजे तो फणस शिजवून तो कुस्करून ठेवला त्यांनी, तर त्याची भाजी त्याच बनवणार आहेत, मी नाही बनवणार, मला नाही जमत आहे.
बोल ना, बोल.
नाही. तू मोबाईल नाही देत आहे.
मोबाईल कशाला पाहिजे तुला?
बघायला.
हम्म?
नोबिता बघायला. हम्म.
हम्म, पप्पी दे.
हम्म. हम्म.
दाखव आपला शॅम्पू. कुठला शॅम्पू लावतो तू?
तो वाला.
दाखव ना कुठला आहे. कालचा कलर अजून गेला नाही ना?
काढतो काढ.
हम्म?
हं?
कलर गेलाय का कालचा?
हो, खोलायला नाही येत आहे.
खोलता नाही येत? पावरच नाही तुला.
आता येणार आहे पाऊल.
तू पावरचं चॉकलेट नाही खाला का? शी शी शी, नो नो नो, तसं नाही खायचं.
तुटून गेलं.
मी खोलून देतो.
हं?
वास घ्यायचे तुला? वास घे फक्त, वास घे बघ.
छान आहे, अजून वास घेतो.
चला आंघोळीला, चला आता,
छान आहे, खूप छान आहे वास.
चला आंघोळीला.
तर आता आपण चाललोय आमच्या नंदुबाईंच्या घरी. तर झालं असं, आजूबाजूला गाड्या बघणं गरजेचं असतं की नाही. झालं असं की उद्या पेपर आहे, अभ्यास झाला नाही माझा, पण अंश जास्त मागा लागला त्यांच्या घरी जायला, म्हणून मग आता निघालोय. आणि भजी, त्यांची आवडती भजी, सगळ्यात आधी भजी घेतले. चला की पिशवी देत आहे तुम्हाला, पिशवी घ्या. खाऊ सोडून चालले होते वे. चला की उरका, गाडी बाजूला घ्या. अंश नाही, तो तिकडे चाललाय वाटतं. इथे सुरुवात खायला. तर हा आहे काजू, काजू ना काय म्हणतात त्याला, तर हा काजूचा मुरठा, आणि मुरठा ना हा काजू, काजूची बी असा असा तोडला हे.
हम्म. काजूच.
आणि आता हे काय करायचं ग,
खायचं.
आता मी हा आमच्या सेजूनी कापून आणलाय, पुढे येऊन दाखव जरा. हा, असा अशा पद्धतीचा असतो हा मुरठा. हा पिकलाय नाही का, जरा पाणी पडतंय का, धुतलाय त्यामुळे तिनं. आणि असा हम्म तुरट लागतो ना, <laughs> सॉरी, मस्त लागतोय. ह्याचं काय बनतं सांग?
दारू.
<laughs> खरं दारू बनते याची.
हम्म.
आणि
अजून काय नाही.
खूप छान दिसलंय, मस्त आहे बरं का. तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात नक्की सांगा.
हे खूप रसाळ असे मुरठे असतात आणि खूप छान टेस्टी आहेत.
काय करते?
लहानपणीची आठवण, तुम्ही आणलेली पिप्स, हे लहानपणी आम्ही फार खायचो.
एक रुपयाने.
एक रुपयाला. ही दुसरी आहे कुठली तरी वेगवेगळ्या फ्लेवरची मिळायची नाही का, कोका कोला वगैरे असं.
हम्म?
कोको आहे की.
हम्म
झालं जेवण?
मी इथं खायला आलाय, ताई बनवतायत. त्यांनी बोलव.
आली तर बनवायला, तू मदत करायला.
हा ना, मीच बसले इथं बघा ना, असं त्या म्हणाल्या होत्या, पण त्यांनी स्वतःच केलं. मी नाही काय बोलले.
चला लवकर आवरा. हे काय ग वरती?
बघा म्हणते आली होती मदत करू लागायला, शिकव.
शिक्का आहे शिक्क.
म्हणजे
जुन्या पुराण्या काळात
त्याच्या आतमध्ये काय?
काहीतरी दूध वगैरे असेल,
त्याच्यात हे ठेवतात, झिंग बांगड असं ठेवायचं,
हम्म,
मांजरापासून
मांजरापासून संरक्षण.
मांजरापासून.
मदत करायला आली होतीस आणि बसलीस असं म्हणते.
भाकरी करायचं, हे भाकरी करायचं.
तर पेपर सुटलेला आहे आणि मग चहा प्यायची जास्तच मला काय म्हणतात त्याला तलप लागली, कारण माझं डोकं फार दुखतंय. तर अंशच्या पप्पांनी मिसळ खाल्ली, मला दाखवून दाखवून.
तर
विषय अजून.
तर मला हो बरोबर.
सर पावभाजी खाणार.
तर माझा नवरदेव मला सोडून मिसळपाव खातोय. मला हो काय संपले आता.
संपली आता.
तर माझ्यासाठी चहा होता बरं का, आणि फक्त मेन्यू कार्ड होतं है ना. तर तुम्हा सर्वांचे मनापासून आभार की आत्तापर्यंत एवढा मला सपोर्ट मिळाला. म्हणजे किचन टिप्समधून ब्लॉगिंगपर्यंत मी चेंज केलं, किचन टिप्सवरून ब्लॉगिंगवर आले, तरी पण एवढा सपोर्ट केला तुम्ही सगळ्यांनी. आणि परीक्षा असल्यामुळं की नाही व्लॉग काय बनवायला येत नाही आहेत मला, काही जमतच नाही, टाईमच मिळेना झाला आहे. आणि किचन टिप्स तर आता नाहीच होणार मला वाटते, आणि म्हणूनच मी शॉर्ट व्हिडिओ फक्त अपलोड करत होते आणि मोठे व्हिडिओ नव्हते करत अपलोड. तरी पण माझे जुने व्हिडिओ तरी पण तुम्ही सगळे बघताय, त्यासाठी खरंच तुमच्या सगळ्यांचे आभार मनापासनं. आणि इतकं इकडं वातावरण खराब आहे, एवढी उष्णता इकडं आहे, काय सांगायचं. खूप जास्त प्रमाणात इकडं गरमी पसरली कोल्हापूर भागला, आजरा भागला. तर बघू शकता उष्णता कशी बाहेर पडायला लागली आहे, दिसतंय की नाही काय माहिती. खूप उष्णता आहे इकडं, है ना. गरमी कसली आहे ना. तर साहेब ना मला दाखवून दाखवून खातायत.
ताक प्यायचं.
मला सोडून खाताना काही नाही वाटत
मग खा बोललो, खायचं नाही तुला.
नाही ना, मी चेंगट आहे ना.
ताक पिणार आहेस का?
नाही तुम्ही प्या पिणार तर.
एक ताक द्या.
तर अंशची आठवण फार येते आम्हाला, म्हणून आम्ही खरं तर खाल्लं नाही मी तर, कारण काल तो डोसा मागत होता आणि घरापासनं थोडंसं मार्केट लांब आहे, मग मला काही डोसा आणायला भेटला नाही, वेळ मिळालाच नाही. आणि आम्ही गेलो आम त्याच्या आत तुकडं तिकडं जेवून आलो, त्यामुळं नाही गेलो मग मार्केटला त्याला डोसा द्यायला. आणि आत्ता इथनं डोसा नेला तर पार्सल घरापर्यंत कसं जाईल काय माहिती नाही, म्हणून मग काही नेत नाही. तर असाच सपोर्ट राहू द्या. अंशूच्या पप्पांनी जरी व्लॉग बनवले तरी त्यांना देखील असाच सपोर्ट द्या. आणि आत्ता काय बोलायची ताकद नाही माझ्याकडं. आता बघा मला हावरट <laughs> ताक देत आहेत, पिऊन पिऊन उष्ट
ताक धर पी.
मला पिऊन उष्ट देत आहेत मला ताक. चला बाय बाय तोपर्यंत.